नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या पुढाकारातून रस्त्याचा प्रश्न मार्गी. परभणी शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या नवा मोंढा येथील मुख्य रस्त्याची मागील वीस ते पंचवीस वर्षापासून दयनीय अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरून ये जा करताना व्यापाऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात व्यापाऱ्यांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधींच्या कानावर ही बाब घातली, मात्र त्याचाही काहीही फायदा झाला नाही. त्यामुळे नागरिकांनी माजी महापौर प्रताप देशमुख यांच्याकडे या रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात चर्चा केली. माजी महापौर प्रताप देशमुख यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या रस्त्याची गुणवत्ता ही आजही कायम आहे. त्यामुळे नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून हा रस्ता तयार करून द्यावा अशी मागणी केली. त्यामुळे प्रताप देशमुख यांच्या पुढाकाराने आज दिनांक चोवीस डिसेंबर रोजी नवा मोंढा येथील मुख्य रस्त्याचं भूमिपूजन करून विकास कामांना सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यापारी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सर्वांनी हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल माजी महापौर प्रताप देशमुख यांचे मनापासून आभार मानले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजे MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.